आई, आला होता का काही फोन आला होता का शोभाताईचा? काय काय झालं त्यांच्या भावाच्या घरी मग? काय जास्त नुकसान झालं काय?
हो व, नुकसान लय भारी नुकसान झालं. सगळे जळून राख रांगोळी झाली व अशा काही शिल्लक नाही राहिलं. मग तिला म्हटलं म्या की बाई, तू काही येऊ नको, त्याचं सगळं चांगलं बरोबर करून ये. ते भांडे कुंडे काहीच राहिलं नाही म्हणते. तर म्हटलं काही भांडे कुंडे घेऊन दे म्हटलं त्याला.
अरे बापरे, हो काय? हो ना, बरोबर आहे. काहीतरी मदत करावंच लागेल ना दादाची.
काहीतरी काय हो माय, सगळीच मदत करायला लागेल ना. नाही नाही म्हणून राहिला तो, गावातले लोक करतील म्हणते, पण गावातले लोक शेवटी परकेच, आपले थोडी ना. म्हटलं नाही, तू बहीण आहेस, तू सगळं त्या संसार बरोबर करून ये. पाय हो माय, पाय माय, शोभाची माई इथं होती समजा, शोभाची आई. आणि सांग बरं, हा म्हातारा माणूस समजा, आता ते दोघं जण वावरात गेलते, पोरगं समजा बाहेर खेळत असेल, तेव्हा झालं समजा ते. आणि ते बाई घरी असते, घरी ती अकली समजा का हो, ते बाई घरात असते, त्या बाईले बी समजा नुकसान झालं असतं की नाही मग. हा, बरं झालं ते बाई इकडे होती. हो ना, बरं झालं इकडे होत्या त्या. म्हाताऱ्या माणसाला धावायला जात नाही, पोहायला जात नाही माय बाई. काय बाई बापा हे सांग बाई, काय करा कायच करा, काय होणार घटना होतेच ना बापा. जाऊ दे बापा, आता काय करतो म्हणते ते, म्हणते आणतो भांडे कोंडे आई, आणतो म्हणते आई, हा, मग येतो म्हणते. आणि बाबू झोपला काय हो बाई?
नाही, <laughs> हो, झोपी आला तो, झोपीच आला हो.
<laughs> त्याला तसं बसूनही हे करत जाय, नाही तर मग ते कसं झोपूनच पाजाची सवय लागतेच, लेकरू झोपून जाते, ते सवय पडते. मग मोठं झाल्यावर लेकराला मग झोपूनच झोपावं लागते, बसून झोपतच नाही मग. आणि जास्त मांडी मांडीवर नाही घ्यावं लेकराला, खाली बी ठेवलं पाहिजे.
हो ना, खालीच ठेवत असतो आई मी, काय जास्त घेऊन बसतच नाही.
आता येईन बाई मग. आता बारशाचं कसं करता मग आता? जसं बारा दिवस ठेवून घेता का नाव? हो, बारा दिवशीच नाव ठेवून घेऊन बाई, बरं राहते दिवसावर. हा, तोपर्यंत शोभा बी घरी येते. हो, बारा दिवस ठेवून घेऊ. हो, तेच म्हटलं, काय नाव ठेवावं लागते ते पाहिजे बाई आशा. आणि येईन बाई, ते बामणाजवळून जन्म नाव गिल्म नाव काढून घ्या ना. कसं आता या पोरी यायच्या हाका मारायचं नाव अलग ठेवतात रोजचं, पण जन्म नाव पाळण्यातलं ठेवावंच लागते ना. हो, अन ते पाहतो ना बामणाजवळून काय नाही ते कोणी अक्षरावरून नाही ते, तर ते हाका मारायचं नाव अलगच ठेवतात ते.
बेटा गोल्या, तुला भूक लागली की सांगशील मला हां? खूप वेळच काही खाल्लंच नाही तू. तुझ्या आई, तुझ्या आत्या मार्केटमध्ये गेलेल्या आहेत, त्यांना वेळ लागेल.
नाही काकू, मला भूकच नाही लागून राहिली. नाही, भूक लागली की मग सांगेन तुम्हाला.
हां हां, तेच म्हटलं, म्हणजे कसं लाजू वगैरे नको हां, भूक लागली म्हणजे सांग मला.
अरे आल्या का मावशी तुम्ही? ते आली का याची आई आली काय?
नाही ना, अजून आल्याच नाही त्या दोघी नंदा भावजया. मार्केटात जायला आहेत त्या सामान आणायला. सारं जाईल ना माय बाई, जाऊन खाक केला माय या मायनं. हा माय बाई, इतकं कसं काय जायला मला समजून नाही राहिलं. लक्ष ठेवायला लागत काय बाई घरात? हा घरची बाई लक्ष ठेवावं लागत नाही का घरात? कुठे गेली ती काय माहित?
कुठं कशाने जाणार त्या? शेतात गेल्या होत्या ना त्या. शेतात गेल्या होत्या मावशी, होणारी घटना होतीच.
आम्ही काय संसार नाही केला का माय इतके वर्ष? आम्ही कसं काय बरोबर ध्यान ठेवलं वावरात घरात सगळं ध्यान ठेवावं लागते.
तसं नसते मावशी, त्यावेळेस नाही झालं म्हणूनच थोडी आताही होणार नाही. कोणी काय हातानं करते काय? कोणी काय आपल्या हातानं आपलं घर जायते काय? काही बोलता काय?
तसं नाही म्हणायचं मला, पण मग किती नुकसान झालं. तर मी पोरगी घेऊन देऊन राहिली. हा, सगळं सामान घेऊन देऊ राहिली ती. मग पोरगी जवळ यायला आहेत ना. आणि जेवण घेऊन झाली वाटते नाही? जेवला काय गोला जेवला?
हो मावशी, जेवला ना तो. तुम्ही जेवता काय?
काय आहे भाजी कायची केली?
आलूची भाजी केली मावशी.
ते ढरकले आलू काय माय माय हो, मला कशाच नाही आवडत नाही ते आलू. माझ्या तोंडात घास फिरतात नाही त्यानं. नाही मला कशी आवडत नाही ना ते, म्हणजे चांगली भाजी पाहिजे होती मला दुसरी कोणती. आणि चांगली दुसरी करशील तर मग जेवतो.
दुसरी दुसरी कोणती करू तुमच्यासाठी सांगा ना मग.
आ कर ना चांगली चांगली मसाल्याची करजो. एखादी पैसे धकली पाहिजे. कसा थकवा आला ना विचार करू करू तर म्हाताऱ्या जीवाला नाही बाई विचार जास्त सहीन होत.
बरं मावशी, मग काय कायची शेवाय गिवाची करून देतो मसाल्याची.
हो शेवाची कर, शेवाची लय आवडते मला. हो शेवाचीच कर. आणि हे पाय उसक भात टाक जो. कसं शेवाच्या भाजी संग भात खाल्ल्याशिवाय वाटतच नाही जेवण झालं.
बरं मावशी, करतो मग, बसा हा.
आजी कशी आहेस हो तू? तुला इतकंही समजत नाही काय? हा आपण दुसऱ्याच्या घरी आलो आणि लगे तू त्या बाईला एवढं करायला सांगून राहिली काय? ते बाई आपल्याला वागून राहिली हेच तर लय मोठी गोष्ट झाली. हा आणि तू त्या बाईला काय काय सांगून राहिली करायला? तुला इतकंही समजत नाही काय आजी? तू का लहान आहेस काय? मू का बस चबरू नको चबऱ्या, माझ्यासारखा चबरा आहेस रे. हा काय होते मग? शेजारी आहेत ते आपल्या. काय नाव आहे? 2-3 दिवस वागवलं तर काही नवं नाही आहे त्याच्यात. हाय तिच्या घरी एवढं मोठं घर आहे, एवढा पैसा आहे, हाय तिच्या घरी म्हणून सांगलो. गरीब थोडी ना आहे. नाच चान्स आहे गोल्या. चांगलं चांगलं खाऊ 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 घालतात लोक जे म्हटलं ते. नाही तर कोण कोणाला भाजी आणून देते रे या काळात? घे खाऊन देते तर. मी तर म्हणतो तू जेवून घे. मी जेवलो, मला नाही आवडत तसं काहीच्या काही, तूच कर. माझ्यासारखाच आहे गुरुटेवानाचा.
पाय बाई, आता एवढं तुला कामाकामाचं सामान घेऊन दिलं सगळं. हा, आणि आता हे खोली बी चांगली भेटून गेली तुले. आता सगळं चांगलं चालू दे जानकी. हं? सगळं चांगलं चालू दे आता मस्त. आता जे जे मेन मेन होतं ते ते सगळं डबे डबे घेतले आपण. आता कसं, आता अजून काही लागलं तर मग तुम्ही तुमच्या कमाईवर घेत राहा पुढे पुढे. हो ना बाई, लय मदत झाली बरं तुमची. लय लय सामान घेतलं ना आपण. लय काही थोडंफार वाचलं होतं त्याच्यातलं बाई. 10-12 भांडे जरासे काय कोय झाले ते पण धुवून धावून ते बी घेऊन घेईन, नाही तर मग ते मोडीत देऊन देईन आणि त्याच्या बदल्यात अजून काही घेऊन घेईन. हो, करते मनानं कसं करतं काय करतं तर आता. अन कसं मग आता कसं, आता तो जसं म्हणजे तू म्हणशील की आता कशी म्हणते माई ननद, तो तर करतोच वावराचं, तूही वावराचंच करतो. पण मला तरी असं वाटते की जसं ते आता हे तुले आता शिवणकाम शिकेला आहेस तू, ब्लाऊज गिऊज शिवतो, त्याचंही जरासं काही प्रॅक्टिस करावं, काही मशीन गिशीन. आताच नाही, आता एवढ्या मोठ्या याच्यातून काय होणार आहे? पण जसं समोर जसं शिलाई मशीन एखादी जुनी पुराणी कोणाची भेटली तर घेऊन घ्या. तेवढं आपल्या गावातले गावातले ब्लाऊज शिवले 10-12, बस झाले, तेवढा हातभार लागते. आता आमच्या गावात ते मंगला आहे बाई, मंगलाबाई ते मस्त ब्लाऊज शिवते. हा, रोज चांगला 400-500 रुपये रोज पाडते ते. हो ना, पण त्याला नवीन सवीन पोरी की नाही टाकवतेच आपल्यापाशी बाई. त्याला नवीन नवीन फॅशनची पाहिजे. त्याच्या नवीन फॅशनचं माय जुनं शिक्षण झालं ना, नवीन नवीन निघते ना आता. हो, तेही आहे म्हणा. पण आता पाय बाई मग जसं वाटेल तुला तसं. कसं नवीन सवीन पोरी नाही टाकले तरी जुन्या पुराण्या बाया टाकतातच ना व, आईच्या वयाच्या बाया टाकतातच ना. हो, ते आहे म्हणा, बुड्या बाड्या टाकतातच. पाहतो ना मग जसं मशीन गिशीनच्या भावानं कधी घेऊन दिली तर पाहतो. घरचे शिवणं होते मग दोघी सासू नाही तर फुकटच. तेच म्हणतो मग मी. आता चांगलं चालू दे बाई, हा लक्ष ठेवजो. मग आता येऊ मग आम्ही. नाही हो माय, थांबून जा ना, एवढी काय घाई आहे? आता सामान लगे आणलं, आजच्या आजच लगे चालले काय? थांबा आता. आता चांगलं जेवण खावण करून जा पद्धतशीर. हा. नाही, आता काही काही आग्रह करू नको मले, जाऊ दे आता. कसं घरी बाया तीन बाई आहे ना. हाय बाया तीन बाई, मग आहेत ना करणारी लय आहेत ना. हं? करणारी लय आहेत. तुमच्या माणूस काय अडलं काय? काय झालं? थांबून जा आता. राहू दे ना व, काय जेवायचं काय बाई. ते चांगला संसार चांगला चांगला चालला की मग येईन एक दिवस जेवायला स्पेशल. आणि हे पाय जानकी, एक दिवस की नाही येजो बाई हा. एक दिवस येजो म्हटलं माय भाच्याले, पुतण्याले पायाले. कसं चांगलं नाही वाटत व. हो बाई, एक दिवस येऊ ना आम्ही. आता इकडलं सगळं निस्तारलं की नाही, मग एक दिवस येऊ तुमच्या पुतण्याले पायाले. काही करू नाही शकू बा फक्त आम्ही आता. एक ड्रेस घेऊन येईन मी त्याले.
करायचं काही नसते ना व जानकी, करायचं काही नसते. खूप अबे तुला सांग काय, कोणी काही उभं पडेल नसते व. तेवढंच आपले दोन शब्द प्रेमाचे, हा बोलायसारखंच प्रेम पाहिजे ना. असं काय कोणी कोणाला देते न घेतेच काय व? फक्त बोलणं चालणं स्वभाव चांगला पाहिजे आते नात्या गोत्यात. हं? कोणा कोणाला दिलं माय, त्याच्या घरी लय मोठी प्रॉपर्टी आहे, तूही कोणाला देत नाही ना. कोण कोणाचं देत नाही, कोण कोणाचं घेत नाही. पण कसं बोलून चालून मोकळं बोलून चालून गोड पाहिजे बाई, ते नाते गोते टिकून राहतात. हो ना, येईन ना एक दिवस. खरंच किती मोठी मदत केली बाई तुम्ही आम्हाला, आणि आम्ही काही येणार नाही काय? तसं बी आम्हाला याच लागते ना. हं? हा, येईन येईन एक दिवस. आता आणली भांडे लावली काय हो? मला आवाज दिला नाही. मी त्या परक्या बाईच्या घरी बसेलच आहो. आता तुला काय आवाज द्यावा लागते? म्हटलं बसू त्या बसेल आहेस तर. आणि तू त्याच्यानं काय झालं असतं काय सामान सुमान लावणं? आणि तू काय उपाशी तापाशी बसेल आहेस काय? जेवून खाऊन बसेल आहेस ना? त्या बाईचा आला होता आम्हाला फोन की आलूची भाजी आवडत नाही म्हणे तुमच्या सासूले, जानकीले म्हणे. तर आता म्हणे भाजी करतो म्हणे शेवाची. ना सांगितलं म्हणे मावशीनं मसाल्याची भाजी कर कर म्हणून, भात कर म्हणून. पाय चल बा, ती केवढी बदमाश आहे. फोन करून सांगले का लगे तुम्हाला दोघीले तिनं? पाय केवढी आहे वा. कायले केवढी आहे त्या बाई? तुम्हाला शोभते काय? आपल्या घरी कोणती घटना घडली, आपण कोण्या टेन्शनमध्ये, आणि तुम्ही तिथं मसाल्याची भाजी आणि भात खाता काय? काय म्हणीन ती बाई मागं? तोंडावर तर काही म्हणणार नाही. तोंडावर तिनं करून खाऊ घातलं तुम्हाला. एक दिवस दोन दिवस खाऊ घालते कोणी नवाईचं, पण मनातून काय म्हणीन? तिच्या मनात काय करा हाय मला काय घेणं ते सांगा. मनातून कोणी होणार चांगलं नसते म्हणत, तोंडावर तर म्हणते ना. धन्य आहे वो आई तुई, खरंच धन्य आहे बापा. पाय बापा, आणले भांडे कुंडे दिले त्या पोराले लावून. आता आता पाय जरा लक्ष ठेव जरा, आता इकडे तिकडे पंचायत नको करत जाऊ. चालली मी. हा, मी आणून दिलं, भांडे लावून दिले तिले. आता जातो मी माझ्या घरी बी, तिकडे बाया तीन बाई आहे. चालली बी काय बशोबे? थांब ना थांब. जवळ काय म्हणे, एवढी मोठी मदत केली, जेव जेव बी नाही म्हटलं. आता आणले भांडे लावले तर जेवण करूनच जा आता. काही म्हणत नाही जवाई, तेच घाई करून राहिले मले. जाऊ दे आता मले, जाऊ दे. आणि तुम्ही करा आता बरोबर तुमचं, जरा चांगलं करा, जरा लक्ष ठेवा जरा असं घराचं घरावर. हा, ते वावरा गिवरात जाते तर जरा लक्ष ठेवा घरावर, त्या पोरावर लक्ष ठेवा. ते तर नाही येत ना आईले, इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत राहते. मला नको शिकू शानपणा, समजलं काय? इतके वर्ष संसार केला, कधी काही इकडली इकडली वस्तू इकडे नाही झाली, त्या भाऊजीच्यानं झाली. कुठं लक्ष तर काय माहिती तिचं. मग आता माय आत्या बाई, मी काय मुद्दामून केलं का माय? काय कशा बोलता शोभाताई? मी काय मुद्दामून घर जायला काय? कोणी कोणाचं मुद्दामून घर जायते काय? मुद्दामून काय करणे आई ते? आता झालं गेलं पार पडलं. आता काही नको तिला बोलत जाऊ या गोष्टीसाठी. ते काढशील मागचं, असं काऊन झालं आणि तसं काऊन झालं.
कायचं काय व.
चल बाई मग आता येतो मग. आणि जानकी बरोबर कर आता. हो हो, राहतच ना तुम्ही तर मग काय.
बाई, खरंच तुमचे लय आभार, जेवढे माना तेवढे कमी आहेत बरं. हां, खरंच तुमच्यासारखी बहीण सगळ्याला भेटा. तुम्ही तुमच्या भावाचा संसार डबल उभा केला, खरंच तुमचे लय आभार. कशी आहेस तू? हा, बहीणचं कर्तव्यच असते हो बाई, बहीणचं कर्तव्यच असते. म्हणजे माया कर्तव्य होतं बहीण नात्यानं आणि ते मी केलं आणि मी करू शकली म्हणून केलं. तुला सांगतो, माझ्या घरी तेवढं देवानं दिलं हाय माझ्या घरी तेवढं, म्हणून मी तुम्हाला केलं. हं? नसतं माझ्या घरी तर मग मी घरी बसते तर कुठून केलं असतं मग? आता प्रत्येक बहिणीचं मन दुखते, पण एखाद्या प्रत्येक बहिणीचं मन दुखते, पण सगळ्या बहिणीची परिस्थिती नसते. कोणी कोणती कोणती बहीण गरीब असते, नाही करू शकत भावासाठी, काय करीन बिचारी. पण मायापाशी काही परिस्थिती होती म्हणून नाही केलं. आणि मायापेक्षा बी आभार मानायचे असतील तुले तर ते जवयाचे मान. मी तर केलं पण जवयाने केलं ना बाई मोठेपणानं. हो बाई, खरंच आहे, तुम्ही तर आमच्याच हा, पण जवाई परका असून त्यानं बी केलं, खरंच त्याचे बी लय आभार बरं, खरंच लय धन्यवाद. जाऊ दे, आपल्या लोकांचंच आपल्या लोकांना करावं लागत असते. आभार मानून आम्हाला परक नको करू.